स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती दिल्ली सर्वधर्मीय मोफत वधूवर मेळावा.
स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या अध्यक्षतेखाली इचलकरंजी घोरपडे नाट्यगृह शेजारी वेदभवन येथे दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोफत वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर मेळावा हा पूर्णतः मोफत असून त्यामध्ये जेवणाचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जी मुलगी स्टेजवर येऊन आपली माहिती देणार त्या मुलीस स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समितीकडून एक साडी बक्षीस देण्यात येईल. तसेच सदर मेळाव्यासाठी महाराष्ट्र व कर्नाटकातून वधूवर पालक, मुले व मुली सहभाग नोंदवणार असून सदर कार्यक्रमासाठी All India Human Right Association Delhi Maharashtra राज्य गव्हर्नर डॉक्टर हाजी दिलावर मतामदार हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र व गोवा राज्य अध्यक्ष दिनकर पतंगे, राष्ट्रीय उपाध्यक्ष दस्तगीर बागवान, राष्ट्रीय कार्याध्यक्ष दत्तात्रेय गोडबोले, राजश्री आठवले, जयश्री आठवले, सारिका पेटकर, राजू पाटील, सहदेव कांबळे, दगडू कांबळे, रेखा मगदूम, महादेवी पाटील, दयानंद जावीर, मीना भोरे, प्रकाश गुनव, राणी सावळवाडी, सुनील मुदगल, सुनील कांबळे, शिवाजी एडवाण, भीमराव परमनावर, सारिका पवार आदी मान्यवर व वधूवर सूचक केंद्र उपस्थित राहणार असून सदर या मोफत वधूवर मेळाव्याचा सर्वसामान्य व सर्व जातीतील नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेल्फेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांनी म्हटले आहे.